लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सोडवणं सर्वांनाच अवघड झालंय. महायुतीतील भाजप आणि शिंदे यांची shivsena या दोन प्रमुख पक्षांमध्ये देखील मोठी चढाओढ लागली आहे. सध्या भाजपच्या ताब्यात असलेल्या नाशिकमधील पश्चिम आणि मध्य या दोन विधानसभा मतदारसंघावर शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी दावा केलेला आहे. त्यांच्या या दाव्यानं महायुतीतील जागा वाटपाचा हा तिढा अधिक वाढला आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघात शिवसेनेची ताकद असल्यानं आणि पक्षवाढीसाठी शहरातील एकतरी जागा शिंदे यांच्या शिवसेनेला मिळावी अशी मागणी स्थानिक नेत्यांची आहे.
आमदार माननीय संजयजी शिरसाट साहेब यांनी जी काही मागणी केली ती निश्चित ही रास्त आहे. कारण आपण जर बघू की नाशिक पश्चिम विधानसभा असेल, नाशिक मध्य असेल, हा कायम शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि या बालेकिल्ल्यात आपण जर बघू का साई विधानसभेचे काही मतदान झालं लोकसभेला, त्यामध्ये बत्तीस हजाराचा लीड हा नाशिक पश्चिममधून मिळालेला आहे. व नाशिक पश्चिममध्ये मागच्या दोन हजार सतरामध्ये काही इलेक्शन झालं त्यामध्ये आपण बघू पस्तीस पैकी तो जो बावीस ते चोवीस नगरसेवक हे नाशिक पश्चिममधून शिवसेनेचे निवडून आले आहेत. तर त्या दृष्टीने हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे व या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेला न्याय मिळाला तर निश्चित त्यामध्ये नाशिकमध्ये शहरामध्ये पक्षाची एक चांगली अशी बांधणी राहील. तर त्या दृष्टीने एक जागा कुठली तरी नाशिक पश्चिम असेल, नाशिक मध्य असेल, ही शिवसेनेसाठी सुटणं आवश्यक आहे अशी मागणी आम्ही पक्ष शिवसेनेकडे केली. आमची बूथ लेवलची पूर्ण यंत्रणा ही पूर्ण रेडी आहे, पूर्ण शहरामधली, शहरातली असेल ग्रामीणची असेल. पण आपण जर बघू का नाशिक पश्चिम हा जो आहे याच्यामध्ये आज आमच्याबरोबर दहा नगरसेवक हे शिवसेनेमध्ये आहे आपल्याबरोबर. आणि सगळं जे काही वातावरण आहे लोकसभेमधून आपल्याला दिसत असेल की हा बालेकिल्ला पूर्ण शिवसेनेचा आहे व आम्ही ती मागणी जरी आता आमचा मित्रपक्षच आहेत, bjp असेल किंवा बाकी सगळेच, पण ही जागा जर शिवसेना भेटली तर निश्चित चांगलं असं मताधिक्य या पक्षाच्या उमेदवार शंभर टक्के हा पक्ष शिवसेनेकडे पण आमची मागणी तीच आहे की ही जागा काही करून आपण शिवसेना सोडा, निश्चित येथे भगवा फडकवण्याचं काम हे आम्ही निश्चित करू सर्व शिवसेना.
शिंदेंच्या शिवसेनेनं हा दावा केल्यानंतर भाजपनं देखील दंड थोपटले आहे. नाशिक शहरातील तीनही जागा यापूर्वीपासून भाजपकडे असून नाशिक पश्चिम आणि मध्य या दोनही मतदारसंघात विद्यमान आमदार हे भाजपचेच आहे. याशिवाय लोकसभा निवडणुकीत देखील भाजपचा शहरी भागात स्ट्राईक रेट जास्त असल्यानं या जागा मित्रपक्षाला सुटण्याचा प्रश्नच येत नाही असं सांगत या जागा भाजपकडे असतील असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे.
खरं तर आपण मागच्या दोन हजार नऊला जेव्हा डिलिमिटेशन झालं मतदारसंघाचं आणि त्यापूर्वीसुद्धा नाशिक शहर म्हणून जेव्हा एकच विधानसभा होती तेव्हापासून सुद्धा सातत्याने भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी उमेदवारी राहिलेली आहे. वर्षानुवर्ष युतीमध्ये भाजपकडेच मतदारसंघ आहे. डिलिमिटेशन झाल्यानंतर सुद्धा तीनही मतदारसंघ शहरातले हे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार अशा प्रकारची ही स्थिती आत्ता आहे. त्यामुळे कुणी मतदारसंघावर दावा करायचा मागायचा हा प्रश्न जरी वरिष्ठांचा असला तरी स्थानिक कार्यकर्ता आणि पक्षाचा प्रवक्ता या नात्याने मी हे सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार असलेल्या जागा ह्या भारतीय जनता पार्टीच लढवणार आहे. त्यामुळे मला असं अजिबात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे की मध्य असेल पश्चिम असेल असं होणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी नगरसेवकांची संख्या असेल, या ठिकाणी तळागाळात बूथ लेवलपर्यंतचं काम असेल, कार्यकर्त्यांचं नेटवर्किंग असेल, त्यामुळे ह्या सगळ्या बाजू विचारात घेताना भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी प्राधान्य आहे आणि असणारच आहे याची मला खात्री आहे. विशेषतः पश्चिम मतदारसंघाचा जर विचार केला तर आपल्याला हे माहिती आहे की लोकसभा इलेक्शनमध्ये या ठिकाणी तीस ते एकतीस हजाराचा लीड फक्त ह्याच मतदारसंघाने दिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा दावा अत्यंत मजबूत आहे आणि परंपरेने भाजपचाच मतदारसंघ आहे, यात कोणाला कन्फ्युजन असण्याचं काही कारण नाही.
नाशिक शहरातील नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य हे दोन प्रमुख मतदारसंघ आहे. उत्तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असलेल्या नाशिक शहरातील या दोन जागा शिंदेंच्या शिवसेनेनं मागितल्यानं भाजपच्या नेत्यांची डोकेदुखी वाढली असून महायुतीतील पक्षश्रेष्ठींसमोर या जागांचा तिढा सोडवण्याचा पेच निर्माण झाला. जागा वाटपात या जागा कुणाला सुटतील आणि त्यानंतर महायुतीत काही बेबनाम होईल का हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. Bureau report, Nashik news, Nashik.